नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजना मे महिन्याचा हप्ता या दिवशी जमा होणार, आदिती तटकरे मॅडम यांनी दिली माहिती. मित्रांनो, ट्विटरद्वारे आदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती दिली आहे ती या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलवर येत असतात. तर जाणून घेऊया काय म्हणाल्या. मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सरकारद्वारे सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार कार्ड लिंक खात्यात आजपासून पंधराशे रुपयाचा मे महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीचा दृढ विश्वास या बळावर मा माझी लाडकी बहीण योजना दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार आहे असा माझा विश्वास आहे, असे आदिती तटकरे मॅडम ट्विटरद्वारे म्हणाल्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.